नमस्कार, मी नीता लबडे, तहसीलदार भुसावळ. महसूल विभागामध्ये एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट असे सात दिवस महसूल सप्ताह राबविण्याबाबत सध्याच आपल्याकडे एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्ग शासन निर्णय हा निर्गमित झालेला आहे. हा शासन निर्णय महसूल व वन विभाग महाराष्ट्र शासन यांचा आहे. या अनुषंगाने मी आपल्याला सांगू इच्छिते की आपल्याकडे एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट असे सातही दिवस वेगवेगळे कार्यक्रम राबविले जाणार आहेत. त्या कार्यक्रमांमध्ये एक ऑगस्ट रोजी महसूल दिन साजरा करायचा आहे. महसूल विभागामधील जे सेवानिवृत्त कर्मचारी आहेत किंवा आता सध्या कार्यरत असलेले कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, या सर्वांचा आपल्याला प्रमाणपत्र देऊन त्यांच्या कामगिरीबद्दल त्यांचा उल्लेख करून त्यांना आपल्याला प्रमाणपत्र दे द्यायचे आहेत, त्यांच्याशी संवाद साधायचा आहे. असं स्वरूप हे पहिल्या दिवसाचं आहे. तो सुद्धा आपल्या तहसील कार्यालयामध्ये साजरा केला जाईल आणि त्यांच्या अडीअडचणी सुद्धा त्या दिवशी ऐकून घेतल्या जातील आणि समजावून घेतल्या जातील. त्यानंतर दोन ऑगस्ट रोजी आपल्याला शासकीय जागेवर जेव्हा दोन हजार अकरा पूर्वीपासून रहिवासी प्रयोजनार्थ अतिक्रमण असलेल्या कुटुंबांपैकी अतिक्रमण नियमाकुल करण्यासाठी जे पात्र आहेत अशा लोकांचे प्रस्ताव आपल्याला बी डी ओ मार्फत मागवायचे आहेत. ग्रामीण स्तरावरचे बी डी ओ मार्फत आपल्याकडे येतील आणि ते प्रस्ताव आपल्याला त्यावर जे पात्र लाभार्थी आहे त्यावर आपल्याला उचित कारवाई करायची आहे. त्यानंतर तीन ऑगस्ट रोजी आपल्याला पांदन आणि शिव रस्ते आपण मोकळे केलेले आहेत. साधारणतः भुसावळ तालुक्यामध्ये आपण तीस ते पस्तीस रस्ते मोकळे केलेले आहेत. त्यामध्ये आपण भूमी भूमी अभिलेख विभाग आणि पोलीस विभाग यांचं सहकार्य घेऊन आपण रस्ते मोकळे केलेले आहेत. त्या रस्त्याच्या दोन्ही बाजूंना आपल्याला झाडं लावून म्हणजे वृक्षारोपण करण्याबाबतचे निर्देश प्राप्त झालेले आहेत. ती योजना सुद्धा आपण राबविणार आहोत. त्यासाठी आपण सरपंच, ग्रामसेवक, गावातील काही नागरिक यांचा सुद्धा सहभाग आपण त्यामध्ये, शेतकरी यांचा सुद्धा आपण सहभाग घेणार आहोत. त्यानंतर चार ऑगस्ट रोजी आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान हा प्रत्येक मंडळ निहाय राबवायचा आहे. यामध्ये आपण पाहिलेलं असेल, याआधी सुद्धा आपण हे शिबिर घेतलेलं आहे. प्रत्येक मंडळामध्ये दोन शिबिर आपल्याला घ्यायचे आहेत. प्रत्येक मंडळामध्ये चार शिबिर घेण्याबाबत शासनाचे निर्देश आहेत. त्यापैकी आपल्याला पंधरा ऑगस्ट पूर्वी दोन शिबिर कंपल्सरी करायचे होते, ते आपण पूर्ण केलेले आहेत. तरी सुद्धा आता आपल्याला महसूल सप्ताहामध्ये प्रत्येक मंडळामध्ये एक शिबिर घ्यायचं आहे. त्या शिबिरामध्ये नागरिकांचे प्रश्न सोडविणे, सर्व विभागांचे प्रतिनिधी, अधिकारी, कर्मचारी त्या ठिकाणी उपस्थित राहतील आणि कोणत्याही विभागाचा विषय असो तो तिथे निकाली काढला जाईल किंवा त्यांचा काही अर्ज असेल तर तो त्यामध्ये का आपण त्याची दखल घेऊ आणि संबंधित अधिकारी कर्मचारी त्या विभागाचा जो आहे तो त्यामध्ये कारवाई पूर्ण करेल.
म्हणजे लोकांना त्यांच्या ठिकाणी जाऊन, त्यांच्या मंडळाच्या ठिकाणी जाऊन सेवा देण्यासाठी हा एक आपल्याला उपक्रम आहे. त्यानंतर पाच पाच ऑगस्ट रोजी आपल्याला विशेष सहाय्य योजना जी आहे, संजय गांधी योजना, त्या योजनेमधील जे डी बी टी करायची आहे. डी बी टी म्हणजे आपण त्या लोकांचा आधार आणि त्यांचा मोबाईल नंबर बँकेच्या खात्याशी कनेक्ट करायचा असतो. ते काम आपल्याकडे जवळपास नव्वद ते पंच्याण्णव टक्के झालेलं आहे, परंतु अजून सुद्धा जवळपास चार पाचशे लोक असे आहेत की ज्यांनी ते केलेलं नाही. त्यामुळे त्यांना आता डायरेक्ट लाभ त्यांचा मिळणार नाही, त्यांचा लाभ बंद होऊ शकतो. त्यासाठी आपल्याला काही लाभार्थ्यांच्या घरी जाऊन डी बी टी करून घेणे हा उपक्रम त्या दिवशी राबवायचा आहे. त्यासाठी आपण ग्रामसेवक, तलाठी, मंडळ अधिकारी, कोतवाल, तसेच आपल्या इथले जे पॉलिटिकल पर्सन आहेत, नगरसेवक आहेत किंवा काही लोक जे सामाजिक कार्य करणारे लोक आहेत त्यांच्यामार्फत आपण त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहोत आणि घरी जाऊन त्यांची डी बी टी करून देणार आहोत. त्यानंतर सहा ऑगस्ट रोजी आपल्याला शासकीय जमिनीवरील अतिक्रमणे निष्कासित करण्याबाबतचं काम करायचं आहे आणि शर्तभंगाचे काही प्रकरणं असतील तर त्यामध्ये आपल्याला कारवाई करायची आहे. आता यामध्ये शासकीय जमिनीवरील अतिक्रमण असेल तर आपण ग्राम विकास विभाग यामध्ये काम करत असतो, कारण ते त्यांच्या ताब्यामध्ये किंवा त्यांच्या नियंत्रणाखाली त्या जमिनी असतात. परंतु महसूल विभाग त्यांचं सहकार्य घेऊन कोणत्या जमिनीवर अतिक्रमण आहे यामध्ये त्यांचा सहभाग घेऊन ग्रामसेवक, बी डी ओ आणि तिथले सरपंच, संपूर्ण ग्राम दक्षता समिती यामध्ये काम करेल आणि त्यांच्या सहकार्याने आपल्याला ते अतिक्रमण निष्कासित करायचे आहे. ते कुठे अतिक्रमण आहे ते आम्ही आयडेंटिफाय करणार आहोत आणि त्यानुसार सहा ऑगस्टला आपण ते कामं करणार आहोत. त्यानंतर सात ऑगस्ट रोजी आपल्याला नवीन धोरण आलेलं आहे महसूल विभागाचं, ते म्हणजे एम सँड, जी आपली नैसर्गिक वाळू आहे ती उपलब्ध नसते किंवा त्याचं कमी प्रमाणात उपलब्ध असते किंवा आपल्या घाटांचे पूर्णतः जे नियमानुसार घाट लिलाव होत नाहीत, त्यामुळे आपण पर्याय म्हणून एम सँडचा पर्याय वापर करावा असं शासनाचं धोरण आहे. त्यासाठी आपल्याला एम सँड अशी वस्तू आहे की ती आपल्याला बांधकामामध्ये यूज करू शकतो. त्याची क्वांटिटी, त्याची क्वालिटी सर्व काही ठरवलेलं आहे शासन निर्णयानुसार. त्यासाठी आपल्याला जिथे क्रशर आहेत त्या क्रशरच्या ठिकाणी क्रशर धारकांनी ती अशी एम सँडसाठीची आपल्याला द्यायची आहे अनुमती. त्यांच्यासाठी त्या दिवशी आपण सर्व क्रशर धारकांची मीटिंग घेणार आहोत आणि एम सँड बाबत आपण त्यांना ती योजना घेण्याबाबत आपण त्यांना प्रोत्साहन देणार आहोत की जेणेकरून कृत्रिम वाळू जर निर्माण झाली तर आपण जी नैसर्गिक वाळू आहे त्याची आपल्याला गरज पडणार नाही. या पद्धतीने एक ते सात ऑगस्ट दरम्यान आपल्याकडे संपूर्ण महसूल सप्ताहामध्ये सातही पद्धतीचे कामं आपण घेणार आहोत आणि त्यामध्ये विविध अधिकारी आणि कर्मचारी यांना आपण नियुक्त केलेलं आहे. सर्व नायब तहसीलदार, मंडळ अधिकारी यांच्याकडे सुद्धा जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत.
त्याच पद्धतीनं भूमी अभिलेख विभाग, बी डी ओ साहेब म्हणजे पंचायत समिती, पोलीस विभाग या सर्वांच्या उपस्थितीत आणि त्या सर्वांच्या सहकार्यानं आपण सातही दिवस काम करणार आहोत. आणि त्यामुळे स भुसावळ तालुक्यातील सर्व नागरिकांना मी आवाहन करते की आपण विविध योजनांचा लाभ आपल्या स्तरावरून घेण्यात यावा. काही अडचणी असतील तर जे आपले तलाठी आहेत, मंडळ अधिकारी आहेत, ग्रामसेवक आहेत यांच्याशी संपर्क करावा, जेणेकरून आपले प्रस्ताव आमच्यापर्यंत येतील आणि माननीय शासन शासन निर्णय जो माननीय महसूल मंत्री यांनी निर्गमित केलेला आहे त्या शासन निर्णयानुसार काम करण्याकरिता आम्हाला आणखी बळ येईल आणि आपलं सहकार्य मिळेल. धन्यवाद.
माऊली ऑप्टिकल, माऊली ऑप्टिकल. सर्व प्रकारचे गॉगल्स व नंबरचे चष्मे मिळतील. भास्कर मार्केट, चंद्रमा हॉस्पिटलजवळ, जळगाव, जळगाव, जळगाव.